असं सांगतात की ते सुद्धा अहिल्यादेवीच्या काळामध्ये त्याचा जीर्णोद्धार झाला. वेरूळच्याही महादेव मंदिराचा तिथे अशाच जीर्णोद्धार झाल्याचं लोक सांगतात. आणि म्हणून अशा एक चांगल्या कामासाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी जी सुरुवात केली त्या सगळीकडे जोर आहे. त्यांचा आदर्श आपल्या डोळ्यासमोर राहावा आणि म्हणून त्यांचं जे जन्मगाव आहे चोंडी, नगर जिल्ह्यातलं जामखेड तालुक्यातलं, तिथे आज मोठ्या प्रमाणामध्ये लोक एकत्र येतात. आता हे चोंडी खरं म्हणजे फार कुठं प्रसिद्ध नव्हतं पूर्वी, पण मला चांगलं आठवतं की एकोणीसशे पंच्याण्णव ते नव्याण्णव सालापर्यंत या राज्यामध्ये युतीचं सरकार आलं. मनोहर जोशी मुख्यमंत्री होते, गोपीनाथरावजी मुंडे उपमुख्यमंत्री होते आणि त्या मंत्रिमंडळामध्ये मी पण होतो आणि अण्णा डांगे होते. अण्णा डांगे अण्णा डांगे इस्लामपूरचे खासदार आमदार राहिलेले, अनेक वर्ष मंत्री राहिलेले, असे त्या मंत्रिमंडळात होते. सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक खात्याचे. आणि म्हणून त्यांनी ती कल्पना मांडली त्यावेळेला मंत्रिमंडळामध्ये आणि चोंडी जीर्णोद्धार करा आणि त्यासाठी पैसे द्या अशा प्रकारचा प्रस्ताव हा मंत्रिमंडळाच्या बैठकीत आला होता आणि तो त्यांनी मंत्रिमंडळाला मंजूर केला. आणि मग त्या चोंडीचा जो जीर्णोद्धार झालाय दोन तीन वर्षामध्ये, तर त्या जीर्ण त्या उद्धारासाठी जीर्णोद्धारासाठी किंवा एकूणच जो विकास कामं झाले त्या
जो आपल्या जिल्ह्यामध्ये रक्ताचा तुटवडा आहे सध्या, तो तुटवडा आपल्या सहभागातून कसा भरून काढता येईल त्याकरिता आपण आमच्या जयंतीच्या वतीनं एक कळकळीची विनंती आहे की त्यांनी होता होईल आपल्याला युवकांना आमची एक विनंती राहील की त्यांनी रक्तदान करावं, कारण.
झाली प्रजेची आई, ती झाली प्रजेची आई, महाराणी अहिल्याबाई.
महाराणी अहिल्याबाई, महाराणी अहिल्याबाई, महाराणी अहिल्याबाई, महाराणी अहिल्याबाई, महाराणी अहिल्याबाई, महाराणी अहिल्याबाई, महाराणी अहिल्याबाई. सुखात राहावी प्रजा, दिली म्हणून मुलाला सजा. सुखात राहावी प्रजा, म्हणून दिली मुलाला सजा. अशी नारी सैनिकांचा, अशा नारी.
आज राजमाता अहिल्यादेवी होळकरांच्या जयंतीनिमित्त वर्ष परंपराप्रमाणे आमच्या या चिकलठाणा नगरामध्ये मोठ्या उत्सवात आणि आनंदात त्यांना त्रिवार अभिवादन करण्याकरता आणि त्यांच्या चरणी लीन होण्याकरता इथे सार्वजनिक मंडळी आज येऊन अहिल्या मातेच्या चरणी लीन होतात. त्याचबरोबर संपूर्ण देशात, राज्यात अहिल्यादेवी मातेने जो प्रताप केला तो एक स्त्री वर्गासाठी अमर ठरलेला असा आहे. मग ते कुठल्याही जरी घेतला, एक स्त्रीमध्ये जन्म घेऊन त्यांनी जे परंपरा गाजवली आणि या देशाचं राज्य केलं, अनेक ठिकाणी तीर्थयात्रेच्या जीर्णोद्धार, विशेषतः करून जिथे तहानलेला भाग होता अशा ठिकाणी बारो बांधल्या, गोरगरिबांसाठी मदत केली आणि प्रत्येक मंदिराचा ज्या काही गोष्टी पाडल्या गेल्या त्याचा जीर्णोद्धार केला. विशेषतः करून त्या शिवभक्त होत्या आणि भोलेनाथाचा आशीर्वादही त्यांच्या संग होता. अशा आज राजमातेच्या या ठिकाणी जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन करण्याकरता आम्ही सर्व चिकलठाणा मंडळी या ठिकाणी आहोत. या निमित्ताने आपल्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.